नमस्कार मित्रांनो, मुख्य महिलांसाठी मोठी घोषणा करण्यात आली. राज्य सरकारकडून महिलांसाठी ही योजना आणली गेली. यामध्ये महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. विशेष म्हणजे या योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने आरामात अर्ज करू शकतात. राज्य सरकारने अर्थसंकल्पात अत्यंत मोठी घोषणा केली. खास महिलांसाठी ही योजना सरकारकडून राबवली जाते. विशेष म्हणजे महिलांना दर महिन्याला 1500 रुपये सरकारकडून मिळणार. या योजनेसाठी अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 31 ऑगस्ट 2024 आहे. त्यापूर्वी महिलांना या योजनेसाठी अर्ज करावा लागणार आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना राबवली जाते. या योजनेची घोषणा झाल्यापासून अर्ज भरण्यासाठी महिलांना मोठी गर्दी केल्याचे देखील बघायला मिळते. काही नियम व अटी देखील या योजनेसाठी लागू करण्यात आल्या आहेत. या योजनेसाठी वयाची अट लागू करण्यात आली. 21 ते 65 वयोगटाच्या महिलांना या योजनेसाठी अर्ज करू शकतात. आधार कार्ड आवश्यक आहे. उत्पन्नाचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला, महिलेचे. जर तुम्ही देखील या योजनेसाठी अर्ज करणार असाल, महत्त्वाची एक गोष्ट, तुमच्याकडे बँकेचे पासबुक असणे आवश्यक आहे. जर एखाद्या महिलेचे बँकेत खाते नसेल तर ती संबंधित महिला या योजनेसाठी अर्ज करण्यास पात्र ठरणार नाही. फक्त हेच नाही तर बँकेत अकाउंटसोबत तुमचे आधार कार्ड कनेक्ट असणे आवश्यक आहे. जर एखाद्या महिलेने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल आणि त्या महिलेचे बँकेत अकाउंट नसेल तर त्या महिलेचा अर्ज अपात्र ठरणार आहे. यामुळे या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहे ते म्हणजे बँकेत तुमचे खाते असणे. <coughs> तहसील कार्यालयात सर्व अर्ज जमा केली जातील. यासोबत तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन पद्धतीने देखील अर्ज करू शकता. यासोबत अर्जात अनेक अटी लागू करण्यात आल्या आहेत. त्या सर्व अटीमध्ये तुम्ही बसत असाल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. कुटुंब प्रमुखाचे उत्पादन हे सर्वात महत्त्वाचे या योजनेसाठी असणार आहे. महिलांसाठी ही मोठी योजना राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी सकाळपासून महिलांना अर्जासाठी मोठी गर्दी केले देखील बघायला मिळत आहे. आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, उत्पन्नाचे प्रमाणपत्र, बँकेचे पासबुक असणे आवश्यक आहे.